अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण माळशिरस तालुक्यातील मित्रांनो अ, मोटेवाडी गावात आलोय आणि चार तारखेला म्हणजे चार अ, ऑक्टोबर बरोबर ऑक्टोबरला एक आदत एक म- अ, एक बैल असा मैदान पडलं इथं. आणि मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट, मैदान तयार करायसाठी त्यांनी एक लाख रुपये लावलेत. तुम्ही विचार करा मित्रांनो. आणि ह्या साईडला बघू शकता ट्रॅक्टर चालू आहे, त्या साईडला थोडं दाखवा, ट्रॅक्टर चालू आहे मित्रांनो. आणि मैदान तयार करायसाठी त्यांनी एक लाख रुपये लावले, तर विशेष आहे मित्रांनो. बरं, हे अं, मैदान कशी निमित्त आहे काय?
हे रोहित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त
बर, आणि किती तारखेला मैदान आहे?
चार दहाला.
चार दहाला. आणि एक आदत एक बैल.
एक आदत एक बैल.
बर, अं, हे मैदान गारवड पाटीला असं चर्चा होती की बाबा माळशिरस म- मधलं मालक मैदान म्हटल्यानंतर गारवड पाटीला, पण तुम्ही इथं घ्यायचा निर्णय आणि ती पण तुम्ही तयार करा निर्णय काय घेतला काय?
तिथं आम्हाला जागा अवेलेबल मिळाला नाही.
बर,
तिथलं मैदान तिथं नाही म्हणल्यानंतर आम्ही स्वतंत्र मैदान करायचा विचार केला.
बर, किती बजेट ठेवलं तुम्ही हे मैदान तयार करायसाठी?
एक लाख रुपयाचं बजेट ठेवलंय मैदान तयार करायचं.
तयार करा एक लाख रुपये बजेट.
तयार करायचं.
आणि अं, बक्षीस कसे आहेत काय?
बक्षीस पहिलं बक्षीस एक लाख रुपये आहे, दुसरं एकाहत्तर आहे, तिसरं एक्कावन्न आहे, चौथं एकतीस आहे, पाचवं एकवीस आहे, पंधरा आहे, दहा आहे.
हा हा बर, हम्म, पाचवं, सहावं आणि सातवं. बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, पण तुम्ही जागा कशी निवडली बाबा ही जागा आपल्याला होऊ शकते बाबा इथंच, हे कसं निर्णय का ही तुमची जागा स्वतःची?
ही चुलत भावाची आणि आमची जागा आहे,
बर, म्हणजे परत कायमस्वरूपी.
कायमस्वरूपी कायमस्वरूपी.
सगळ्यात महत्वाची पल्ला किती ठेवणार आहे काय तुम्ही?
पल्ला आम्ही आठशे ते सव्वा आठशे फूट पल्ला असणार आहे आदत मैदान.
आजच मैदान आहे म्हणून. आणि मैदान उराटीचं होणार का कसं आता कसं करणार?
नाही नाही, लेवल मैदान एकदम सोपं आहे, असं पॅ- एकदम गारवड फाटी पॅटर्नच मैदान होणार. मैदान आम्ही आमच्या मामा बाजीराव यांच्या मार्ग मो- मोठे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मैदान तयार करायला लागलो.
हा बरं, आता अं, कसं याचं म्हणजे लेवल वगैरे कसं को-
लेवल सगळे मी स्वतः इंजिनियरच आहे, सिव्हिल इंजिनियरच आहे मी.
हा बर
तेरा ते चौदा फूट फाटीमधलं अंतर राहणार.
बर हा
हा, आणि एकदम असा फ्लाईट एरिया, विमानाची धावपट्टी असते ना तसं मैदान करणार.
हा
या माळशिरस तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात असं मैदान होणार नाही, असं मैदान आम्ही इथं करणार.
बर.
आज तीन चार दिवस झाले एवढे ट्रॅक्टर तुम्ही बघताय, हम्म?
हा
एवढे सगळी माणसं आहेत.
बर.
तीन दिवस झाले ट्रॅक्टर रात ना दिवस आबदतेत. एक लाख रुपयाचं आमचं टार्गेट आहे, कारण भविष्यात जरी दुसऱ्या कोणी मैदान घेतलं तरी त्याला खर्च होऊ नये.
बर हम्म बर. महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा इथं आला त्यावेळेस तुम्हाला वाटत होतं का हे मैदान असं म्हणजे होऊ शकते? अजून अं, मला वाटते अं, दोन तीन दिवसानं फोटो तुम्ही टाकणारच आहे मला, पण अं, इथं मैदान बसू शकतं तुमच्या डोक्यात कसं आलं काय?
शंभर आता मैदान म्हणजे कसं जागा पण अवेलेबल होती आणि सगळं पुढं पाचशे फूट जागा शिल्लक आहे कच्च्याच्या पुढे गेल्यावर, आणि इकडे सगळं मारान आहे, तिकडे फॉरेस्ट आहे, त्याचा फॉरेस्टचा काही विषय नाही.
बर. हा. हा
रस्त्याची इकडे सगळी स्वतःची जागा आहे, त्याच्यामुळे आपण मस्तपैकी म्हणलं इथं मग होऊ शकते, होऊ शकते इथं.
हा हम्म बर, आता कसं असणार नियम वगैरे कसं असणार?
नियम काय आहे? बैलगाडी संघटनेने जसं नियम दिले ते तीच नियमाने आपण मैदान करणार.
हा बर, प्रवेश फी एक हजार आहे, बरोबर.
प्रवेश फी एक हजार रुपये.
परत शेपूट वगैरे चावते काय लोक, त्यांच्या त्यांना काय सांगतात?
शिपूट चावली गाडी आपण बाद करणार आणि त्या ड्रायव्हरवर काय असेल ती बैलगाडी संघटना जी कारवाई करेल त्याच्याशी आपण हे करणार.
बर बर. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, म्हणजे इथं माळशिरस माळशिरस तालुक्यात झालं, अंधार पडला म्हणजे कसं होतं काय काय वेळेस अंधार पडतो आणि अंधार पडल्यामुळं एका बैलाला जीव गमवावा लागला, म्हणजे एक पाय मोडला त्याचा.
हम्म हम्म
तर तुमचं टार्गेट काय आहे की उजेडाचा?
दिवस का साडेपाच ते पावणे सहा वाजता आमचं टार्गेट आहे की फायनल करायचं म्हणजे करायचंच, कारण तो जपान बी आमच्याच पाहुण्याचा होता.
हम्म हा बर बर
आजच त्याचा तिसरा झाला, आज आम्ही सगळे तिथं होतो पण त्याच्यामुळं एखाद्या मुख्य चित्र माणूस काय माणूस रात्रंदिवस अंधारात जरी म्हणलं तरी माणूस पळेल, पण बैल पळू शकत नाही.
बर.
ती लागालागी होती. बरं बैलाचं झालं, ड्रायव्हर आहे, प्रेक्षक आहे, बरं आपण एवढा खर्च करून कुणाला दुखापत होणे ही आपली अपेक्षा असते.
हम्म. आता फाट्या किती बसवणार आहेत अशा?
फाट्या दहा होणार की दहा होणार फाट्या, ते हा टेप टाकून सगळं मापले.
धावणार म्हणजे टेप टाकून मापले सगळं. बर. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कसं होतं, आता तुम्ही मैदानच तयार करायला घेतलंय उराटी, म्हणजे कसं एका बाजूला एकार वगैरे काय कसं असणार आहे काय?
हा हा नाही नाही काही नाही, जिथे एकर आहे ना तिथं आपण रान लेवल करून भरून घेणार आहे.
हा.
हा
आणि म्हणजे वर्ण परत हे फिरवणार आहे कसं?
रोलर असणार की रोलर वॉटरिंग ग्रेडिंग रोलिंग सगळं करणार आम्ही.
हम्म. बरं मित्रांनो बघू शकता, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या साईडला बघू शकता ट्रॅक्टर चालू आहे इथं. आणि इकडं जी म्हणजे शिकडची माती इकडं त्यांच्या डोक्यात ही पूर्णपणे लेवल करून घ्यायची माती, आणि मैदान म्हणजे चौकोनी म्हणजे एकदम असं सफाई बनवणार आहे.
सोपं आहे.
असं चालू आहे का?
ऑनलाईन नोंद आजपासूनच आम्ही संध्याकाळपासूनच चालू करतोय.
हा
तीन तारखेला सहा वाजेपर्यंत आपण ऑनलाईन नोंद चालू ठेवणार आणि सात वाजता बरोबर लॉट पाडणार.
बर. ऑनलाईनचा नंबर सांगा जरा.
ऑनलाईनचा नंबर सत्तर सत्तावन्न सत्तर एकसष्ट चौसष्ट.
हा. आणि दुसरा?
दुसरा एक आहे नव्याण्णव सत्तर अकरा चोपन्न पंचवीस.
हा. तिसरा?
तिसरा आहे एकोणनव्वद नव्याण्णव झिरो आठ त्र्याहत्तर डबल झिरो आणि सत्त्याण्णव तीस पस्तीस सत्त्याण्णव बत्तीस.
बर बर
हा चार नंबर आपण ऑनलाईन ठेवले.
बर. मित्रांनो बघू शकता, लवकरात लवकर नाव नोंदणी करून घ्या. पर आता आदल्या दिवशी त्या दिवशी तुम्ही गट हे पाडणार आहे का तीन तारखेला?
नाही आदल्या दिवशी तीन तारखेला तीन तारखे तीन तारखेला संध्याकाळी इथं आपण गट.
का तीन तारखेला तुम्ही दुसऱ्या दिवशी चार तारखेला किती वाजता मैदान चालू करणार आहे का?
चार तारखेला साधारणपणे सकाळी साडेआठ वाजेपर्यंत आपला पहिला लॉट पळायला जाणार. का तर जर स्वच्छ प्रकाशात जर करायचा असेल तर ती पण गाडी मालकांनी येणाऱ्या गाडी मालकांनी नोंद करून घ्यावी लवकर आणि संयोजकाला सहकार्य करावं.
बर. हा बर. म्हणजे सहकार्य करा. बर. खाली आता किती किती गट बसणार, किती लावणार आहेत खाली?
खाली आपण दहा म्हणलं वीस म्हणलं तर खाली गट जाऊ शकते.
त्यांचं सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, जर एखादी गोष्ट तुम्ही मनात घेतली करायची तर कोण काय करू शकत सांगत नाही. अनेक लोकांनी जिमनी नीट केलेले बघितले असले, पण मैदान नीट करणारा किंवा मैदानासाठी एक लाख रुपये घालवणारा पहिला आयोजक म्हणायला लागेल. कारण मैदानाचं मैदान नीट करायसाठी एक लाख रुपये त्यांचं मुरुम वगैरे ते टाकणार आहेत या साईडला, म्हणजे तर भरून घेऊन मग मैदान करणार आहे ते. सगळ्यात महत्वाची गोष्ट हिथंच त्यांची जीत आहे म्हणायचं. आणि अं, मैदान कसं, तुम्ही आता एवढं खर्च करता एक लाख मैदानाला, तर मैदान कसं होईल काय सांगचाल? बक्षीस
मैदान मैदान एकदम पारदर्शक आणि बक्षीस जेवढं दिलेत त्याच्यापेक्षा एकही रुपया आम्ही कमी देणार नाही.
हम्म. बर, म्हणजे एक लाखाच्या एक रुपया सुद्धा कमी नाही.
एक एक रुपया कमी देणार नाही आणि प्रवेश फी आपली हजार रुपये असणार.
बर.
मैदान नियमबाह्य होणार, ह्यात कुणाचा पाहुणा कुठला
हा,
हा.
दोष काहीही बघितलं जाणार नाही.
सगळ्यात महत्वाची गोष्ट.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, कोणाचा पाहुणा दोष कोण विचार केला जाणार नाही.
हम्म.
नियमाच्या बाहेर काही होणार नाही, नियमानुसारच होणार.
बर बर. आणि लाईव्ह कुणाकडे आहे काय?
अं, लयो ती पित्रीवाल्याकडे
पित्रीवाले आहेत.
पित्रे. आणि स- समालोचक कोण आहेत?
समालोचक अं, मोरे.
मोरे सरकार, मोरे सरकार आणि
म्हणजे ही माती जी आहे आता समजा आता अं, निसर्गाच्या पुढे कोण काय करू शकत नाही, शी काय सांगचाल, जर पाऊस वगैरे येईल का, कसं कसं पावसा पावसाचं वातावरण कसं आहे पहिल्या?
पावसाचं पहिल्यापासून मुळात इकडे पावसाचं प्रमाण कमी आहे.
हा हा
कमी आहे म्हणण्यापेक्षा नाहीच. आता ह्या वर्षी तर कसलाच पाऊस नाही इकडे.
बर.
आणि पुढं आपण आता तिथं आपली रानं पुढं आहेत, तिथं पेरू रान आहेत म्हणजे वाहत आहेत, तर तिथं पाऊस आला तर चिखल वगैरे काय होत नाही.
हा हा
आणि ह्या पण फाटीला शंभर टक्के गॅरंटी आहे की चिखल होणार नाही किंवा असं पडत्या पावसात सुद्धा बैल पळू शकतात.
शी मातीचं रान आहे पण ही.
मा- पडत्या पावसात सुद्धा बैल, मुरमाट माती आहे ती, काय अशी काळी वगैरे रेचक्याची वगैरे नाही.
हा. बर, ठीक आहे मित्रांनो, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण दोन तारखेला फाटीचं फोटो किंवा व्हिडिओ टाकू.